व्हिडिओ पण घ्या आणि फोटो पण घ्या.
दिसत नाही. टेबलावर घे, टेबलावर.
आपल्या 85-86 ग्रुपच्या वतीने आज आपल्याला तिळगुळचा कार्यक्रम आपल्याला करायचा होता. तर आता आपण हे तिळगुळ आणलेले आहेत. ते मी सर्वांना तिळगुळ देतोय. एक मिनिट.
तिळगुळ घेते, हे घे.
तिळगुळ घ्या आणि गोड गोड बोला.
तिळगुळ घ्या, गोड गोड बोला आणि अशी साथ देत राहा.
धन्यवाद. बरोबर, बरोबर. लय भारी.
त्यांना पण हे.
धन्यवाद दिल्याबद्दल.
धन्यवाद.
नमस्कार मंडळी, Aamcha kokan या यूट्यूब चॅनलमध्ये आपलं सर्वांचं स्वागत आहे. आमचे मित्र विलास गुरव यांनी ग्रुपसाठी टी शर्ट छापली. टी शर्ट छान बनवली आहेत. वरती मित्रपरिवारचा लोगो आहे आणि सोबत टोपी पण आहे. गेल्या वर्षी त्यांनी कॅलेंडर, मित्रपरिवार ग्रुपसाठी कॅलेंडर छापलं होतं. असे दिलदार व्यक्तिमत्व असलेले, अरे हुरहुरणारे कार्यकर्ते विलास गुरव यांच्यासाठी जरा टाळ्या होऊ देत.
धन्यवाद विलास.
तर मित्रांनो, टी शर्टचं वितरण समारंभ आज त्यांनी विक्रोळी पश्चिम सत्कार हॉटेल येथे ठेवलेला होता. परंतु आज रविवार असल्यामुळे काही सर्वांची उपस्थिती नव्हती, तरी मोजक्याच मित्रमंडळीमध्ये वितरण करण्यात आलं. तरी काही हरकत नाही, पुढे आमचा गेट टुगेदर होणारच आहे, त्याचं नियोजन चाललेलं आहे आणि तेथे सर्व टी शर्टचं वाटप करण्यात येईल. हा व्हिडिओ छोटा आहे तरी अवश्य नक्की बघा आणि जर आपण कोण सबस्क्राईब करायचं राहिला असेल तर कृपया सबस्क्राईब करून घ्या. असे आमचे गेट टुगेदर वर्षाला एकतरी गेट टुगेदर आमचा होतोच, आपल्याला पाहता येईल.
आज आपल्या ग्रुपचे सर्वेसर्वा विलास गुरव यांनी आज ग्रुपसाठी खूप त्यांनी तळमळीचं काम करत करत आहेत आणि हे तर आपल्या ग्रुपमध्ये सर्वांनाच माहिती आहे. तसंच गेल्या वर्षी त्यांनी कॅलेंडरच्या रूपामध्ये आपल्या ग्रुपसाठी एक भेट दिली होती. तर यावर्षी पण त्यांनी एक टी शर्ट 100% कॉटन सुंदर प्रकारचे टी शर्ट बनवून दिलेला आहे त्यांनी आपल्या ग्रुपसाठी. जवळजवळ 22 मेंबरसाठी टी शर्ट बनवून दिलेला आहे. छान. तर आणि त्याच्यासाठी एक आपल्याला त्यांनी टोपी पण दिलेली आहे, सुंदर प्रकारची टोपी आणि हे टी शर्ट. तर परमेश्वर त्यांना उदंड आणि निरोगी आयुष्य द्यावं अशी मी परमेश्वर चरणी विनंती करतो आणि आपल्या ग्रुपच्या वतीने मी त्यांचं हार्दिक अभिनंदन करतो. पुढे पण त्यांनी अशी आम्हाला साथ द्यावी ही आमची त्यांच्याकडून अपेक्षा आहे.
नमस्कार सर्वांनी. या ठिकाणी आज विक्रोळीला एक कार्यक्रम ठेवला होता. त्या कार्यक्रमामध्ये सर्वांनी साथ दिली चांगल्या प्रकारे आणि मी जे काही सांगितलं होतं, एक छोटीशी वस्तू गिफ्ट दिलेली आहे, ती संपूर्ण ग्रुपने स्वीकारल्याबद्दल मी त्यांचे खूप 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 आभार मानतो आणि 1985-86 ग्रुपचं मी अभिनंदन करतो. असंच यशस्वी व्हायला पाहिजे, पुढे तुम्ही लोकांनी जायला पाहिजे, प्रत्येकाने मिटिंगला पण यायला पाहिजे, सर्वांनी एक आपुलकी दाखवून आता येणाऱ्या काळामध्ये आपण गेट टुगेदरचा सुद्धा विचार केलेला आहे. काही विषय मांडलेले आहेत, ते तुम्हाला सविस्तर समजतीलच. परत एकदा मी सर्वांचं मी हार्दिक हार्दिक स्वागत करतो. Thank you, thank you very much. धन्यवाद, धन्यवाद विलास.
आपल्या 85-86 ग्रुपच्या वतीने आज आपल्याला तिळगुळचा कार्यक्रम आपल्याला करायचा होता. तर आता आपण हे तिळगुळ आणलेले आहे. तुम्ही सर्वांना तिळगुळ देतोय. एक मिनिट.
तिळगुळ घेतील, हे घे.
तिळगुळ घ्या आणि गोड गोड बोला.
तिळगुळ घ्या, गोड गोड बोला आणि अशी साथ देत राहा.
धन्यवाद. बरोबर, बरोबर. लय भारी.
त्यांना पण दे, त्यांना पण दे.
बाळाजी.
नाही
हा?
आधी
ठीक आहे?
दे त्यांना दे.
धन्यवाद दिल्याबद्दल.
धन्यवाद.